शिंदे गटामुळे राहुल नार्वेकर अडचणीत, मुंबई हायकोर्टाने पाठवली नोटीस. मुंबई हायकोर्टाने विधानसभा अध्यक्ष आणि ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना नोटीस पाठवली आहे. ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना अपात्र का केले नाही असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. ज्यांच्यामुळे शिवसेनेतल्या दिग्गज नेत्यांना बाहेर पडावे लागले, शर्मिला ठाकरे. शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. आज एक वर्तुळ पूर्ण झाले आहे. ज्या माणसामुळे शिवसेनेतल्या दिग्गज नेत्यांना बाहेर पडावे लागले, आज त्याच माणसांच्या हातातून पक्ष सुटला आहे असा टोला त्यांनी लगावला. मोदींच्या दौऱ्यानंतर आता अमित शहा नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आयोजित राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच नाशिक दौऱ्यावर येऊन गेले. आता केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा दोन दिवसीय राज्यस्तरीय सहकार परिषदेच्या उद्घाटनासाठी नाशिकमध्ये येत आहेत. संजय राऊत उद्धव ठाकरेंनी आपला अमूल्य सल्ला तेव्हा का दिला नाही? योगी आदित्यनाथ यांचा सवाल. विरोधकांकडून केले जात असलेले दावे आणि आरोप चुकीचे आहेत. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे स्वतः अयोध्येला दर्शनासाठी आले होते. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत अयोध्येला आले होते तेव्हा त्यांनी आपला अमूल्य सल्ला का दिला नाही असा प्रतिप्रश्न योगी आदित्यनाथ यांनी केला. अदानी दावोसमध्ये मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, अन्य कंपन्यांबरोबरही चाळीस हजार कोटीचे करार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज लॉयड मेटल्स कंपनीने महाराष्ट्रासमवेत एकोणचाळीस हजार दोनशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार केला. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा महत्त्वाचा करार असून या प्रकल्पातून अकरा हजार आठशे रोजगार निर्मिती होणार आहेत. आदित्य ठाकरेंना सगळ्यात मोठा धक्का, जवळच्या व्यक्तीला ईडीकडून अटक. आदित्य ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. आदित्य ठाकरे यांचा जवळचा सहकारी सूरज चव्हाण याला ईडीने अटक केली आहे. मुंबई महापालिका खिचडी कोविड घोटाळा प्रकरणी ईडीने सूरज चव्हाणला अटक केली आहे. सुषमा अंधारे यांची खोचक टीका, म्हणाल्या चल रे खोक्या टुणूक टुणूक. आम्ही चल रे भोपळ्या टुणूक टुणूक म्हणायचो, सध्याच्या राजकारणात चल रे खोक्या टुणूक टुणूक आहे असं म्हणत सुषमा अंधारे यांनी सत्ताधाऱ्यांची खिल्ली उडवली आहे. एक हजार पाचशे एकोणतीस ॲम्ब्युलन्स खरेदी, महिन्याचा खर्च तेहतीस कोटीवरून चौऱ्याहत्तर कोटीवर, विजय वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. तेहतीस कोटी महिन्याचा खर्च असताना आता ती चौऱ्याहत्तर कोटी इतकी करण्यात आली आहे. त्यामुळे ठेकेदाराला आता पुढची दहा वर्षे तब्बल चौऱ्याहत्तर कोटी रुपये मिळणार असल्याचा दावा त्यांनी केला असून ॲम्ब्युलन्समधून पैसे खाण्याचा प्रकार महायुतीत सुरू झाल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.